नमस्कार, News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी निलेश बनसोडे. मी सध्या आलो आहे पंढरपूर येथील टाकळी गावात. हिंदू संस्कृतीमध्ये गौरी पूजनास अनन्यसाधारण महत्त्व आहे. घराघरात लक्ष्मीचे मोठ्या थाटामाटात देखावे सजावट पूजन केले जाते. एक सप्टेंबर ते सोमवारी गौरीचे सर्वत्र जल्लोषात आगमन झाले. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या गौरी बसवण्यात येत असतात. त्यावर मोठ्या प्रमाणात भरमसाठ खर्च देखील करण्यात येतो. परंतु या रूढी परंपरा मोडीत काढत पंढरपूर येथील लक्ष्मण गायकवाड व त्यांच्या पत्नी कल्पना गायकवाड अतिशय कमी खर्चात व घरातील काही साहित्यापासून घरातील गौरी गणपती यांचे सजावट करण्यात आले आहे. आपण पाहू शकतो की येथे वटवृक्ष देखील करण्यात आला आहे. त्याचबरोबर शिवणकाम करणारी गृहिणी देखील दाखवण्याचा एक प्रयत्न करत समाजाला एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न या लक्ष्मण कुटुंबातील केला आहे.
गायकवाड आणि गौरी गणपतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आनंद म्हणजे आल्यापासनं ते जाईपर्यंत इतकं छान वाटतं आणि इतकं आनंदी वातावरण होतं ना घरामध्ये पण काय करू आणि काय नाही. एक माहेरी लेक आल्यानंतर किंवा आपण माहेरी गेल्यानंतर आपल्याला कुठल्या अपेक्षा असतात ना, त्या आम्ही सगळ्या त्यांच्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
साधारण लक्ष्मी येण्याच्या अगोदर साधारण किती दिवस तुम्ही तयारी चालू असते?
आठ दिवस आठ दिवस तयारी चालू ठेवतो आणि वेगवेगळ्या प्रकारचं असं डेकोरेशन करण्याचं, नवीन काय त्याच्यामध्ये आपण आपल्या हाताने करू शकतो ते करण्याचा प्रयत्न करतो. आरीवर्कची जी मी महालक्ष्मी बनवली ती आरीवर्क मी स्वतः करते आणि त्याच्यावर माझं घर संसार, माझ्या मुलांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत्यात, म्हणून मी एक ते दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि आपण पंढरपूरमध्ये राहतो म्हणून एक विठ्ठलाचं थोडंसं वैकुंठ, भव्य वैकुंठ हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तिथे एक वारकरी म्हणून बसवले. गौरी गणपतीची सजावट म्हणजे पहिल्यापासून वडाचं झाड करण्याची माझी खूप इच्छा होती, कारण अशक्य हे शक्य करतील स्वामी हे ह्याचा अनुभव आहे मला, म्हणून मी घरीच वडाचं झाड करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तिथं स्वामींना सिंहासन केलेलं आहे.
ताईच्या घरी लक्ष्मी बघायला आली आहे, त्यामुळे लक्ष्मी बघून इतकं सुंदर वाटतं की बास बघायचं काम नाही. लक्ष्मीचाच लास्ट दिवस, त्यामुळे दुःख वाटते, कारण दोन दोन दिवस लक्ष्मी असल्यामुळे खूप आनंद आनंद वाटत होतं आणि जसं मन मन वाटतं तसं मनासारखं होत होतं आणि लक्ष्मी वगैरे बघून सगळं भारी वाटलं.